हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर झालं असं, तुम्ही काही रिस्पॉन्स वगैरे मला दिला नाही. ऑनलाईन क्लास मला घ्यायचे होते तुमचे, सगळं काही तुम्हाला क्लासमध्ये शिकवायचं होतं, परंतु आता हा ब्लाऊजचा जो आहे तर तो मी कम्प्लिटली कटिंग केलेली आहे. आता याचा टिचिंगचा व्हिडिओ येईल का नाही येईल हे माहीत नाही. आणि याची बाही कशा पद्धतीने काढायची तर अगदी सोपी पद्धत आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमचा बॅक साईडचा भाग जो आहे तर तो कटिंग करून झाल्यानंतर अगदी त्याची शोल्डरचा हाफ इंच सोडून तिथपासून पकडून आपण ही बाही मार्जिन करून घ्यायची आणि करून झाल्यानंतर आपण त्याची कटिंग करून घ्यायची. आता या पद्धतीने तुम्ही तुमचा मोंढामधला जो मी तुम्हाला सांगितला तो मोंढ्यातला जो पूर्ण मेजरमेंट करून घ्यायचं, माप करून घ्यायचं आणि माप झाल्यानंतर त्याचं जे ॲक्युरेट मेजरमेंट आहे तर ते अगदी आता मी काय झालं याच्यामध्ये पेपर खूप मोठा झालेला होता, मग जो मला जेवढी बाही कट करायची होती मी तेवढाच कटिंग करून घेते आहे त्याच्यामुळे. आणि खरं सांगू, मला म्हणजे खूप छान शिकवायचं होतं तुम्हाला माझ्या क्लासद्वारे, परंतु तुमचा पाहिजे तसं मला रिस्पॉन्स आला नाही. तरी बऱ्याचशा ताईंचं मला सबस्क्राईब पण केलेलं आहे, कमेंट काही केलेले नाही आहेत, सबस्क्राईब केलं त्यांनी, परंतु मला असं वाटतं की तुम्ही कमेंटसुद्धा करत जावा, जेणेकरून मला लक्षात येईल की तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ हवे आहेत. आता तुमची बाही जी आहे आपण ज्या पद्धतीने आपण मेजरमेंट घेत असतो तर त्याच पद्धतीने आपण अर्धा इंच अस्तरच्या ब्लाऊजसाठी आणि 1.5 इंच हे एक्स्ट्रा आपण बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी मेजरमेंट घेत असतो. तर या पद्धतीने मी ब्लाऊजची मेजरमेंट आणखीन तुम्हाला परत कशा पद्धतीने घ्यायचं तर या व्हिडिओमध्ये मी दाखवते आहे.
बाही आपण मोजत असतो ना, शोल्डरची जी शिलाई मारलेली असते ना, पाठीमागचा आणि पुढचा जो भाग असतो आपला तो जोडलेला असतो ना, तर तिथं शोल्डरची शिलाई असते आपली शोल्डरवरती, अगदी तिथून हुबेहूब सरळ असा टेप पकडून घ्यायचा, मागं पुढं कोणत्या साईडला करायचं नाही. आणि अस्तरची जर बाही असेल तुमची तर अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि बिना अस्तरची बाही जर असेल तुमची तर 1.5 इंच वाढवून घ्यायचं, कारण समोरच्या साईडला आपण 1 इंच फोल्ड करत असतो आणि शिलाईसाठी अर्धा इंच मार्जिन असते. तर या पद्धतीने आपण बाही घेतलेली. आता आपण लेंथला आपण भरलेलं होतं आपलं पूर्ण माप 9.5 सॉरी 10 इंच, अगदी शोल्डर पकडून 10 इंच आणि शोल्डरचा अर्धा इंच शिलाई करून सोडता <clears throat> 9.5 inch भरलेलं. तर तुम्ही संपूर्ण जर मुंडा खोली मोजली तर तुमचं जे काय भरेल त्याच्यामध्ये 1 इंच आणि जर का तुमची आणखी शिल्लक बाही शिल्लक राहत असेल तर तुम्ही 1.5 इंच त्याच्यामध्ये कमी करू शकता, परंतु 1च इंच कमी करा जेणेकरून तुमची बाही एकदम व्यवस्थित अशी बसेल. आता या पद्धतीने मी सरळ एक लाईन वडून घेतली जेणेकरून तुम्हाला लक्षात यावं त्यासाठी. आता बरेचसे जण काय करतात की मुंड्यामध्ये वेगवेगळे कुणी 2.25 इंच घेतं, कुणी 2.5 इंच घेतं. तर आपण 2.25 इंच या फिक्स घेऊयात, कारण जेणेकरून आपली बाही मागंसुद्धा जाणार नाही, व्यवस्थित अशी बसेल. आणि लांब बाही जर असेल तर तुम्ही 3-3.5 इंचापर्यंत घेऊ शकता. तर याच पद्धतीने आपण 1 इंचावरती लाईन ड्रॉ करून घेतलेली. वरत्या साईडनी सुद्धा आपण 1 इंच लाईन अशी ओढून घेतलेली. आता आपण एक स्केलच्या साहाय्याने, आता मी तुम्हाला शिकवण्यासाठी हा एक सरळ तिरकस मार्जिंग आहे तर ती करून घेते. तर ही मार्जिंग करून झाल्यानंतर आपण मच्छी आकार, जसं आपण मच्छी आकार असतो त्या पद्धतीने हे बघू शकता. या पद्धतीने आपल्या बाहीला आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून आपली बाही जी आहे तर ती गोल आकार अशी व्यवस्थित मुंड्याचा जसा आकार असतो तसा थोडक्यात याचा आकार देऊन घ्यायचा, गोल आकार असा. आणि बघू शकता या पद्धतीने मच्छी आकार मी देऊन घेत आहे. आता जी शिल्लक बाही आहे ना तर ती मी कटिंग करून घेते आणि जो आपण आकार केलेला आहे त्याप्रमाणे आपण ही बाहीची कटिंग करून घेऊयात. तर कटिंग करत असताना मार्जिंग जे आहे मार्जिंगच्या बाहेरच्या साईडने आपण कटिंग करून घ्यायची. आता इथं तुम्ही बघू शकता आकार देत असताना 1 इंच आकार हा आतून दिलेला आहे, तर तो एका साईडने आपण कटिंग करून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित लक्ष ठेवून, जेणेकरून आपले जर दोन्ही साईड जर कट झाले तर मग तुमची बाही चुकल्या जाईल आणि काही केल्या तुमची बाही व्यवस्थित दुरुस्त होणार नाही. तर खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, खूप छान टिप्स असतात, तर त्या तुम्ही लक्षात घ्यायच्या. तर याच पद्धतीने आपली बाहीची जी आहे तर ती कटिंग करून झालेली आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता आता जो एक खोलाकार आहे जास्तीचा आपण कटिंग केलेला आहे, तुम्ही हे बघू शकता. मी जशी मार्जिन दिसत आहे तुम्हाला ब्लॅक, तर तो भाग अगदी दोन्ही साईडनी समोरच्या साईडनी आला पाहिजे, या पद्धतीने आपण जोडून घ्यायचा. आणि हा जो आहे तर तो पाठीमागच्या साईडनी आपला भाग जो आहे तर तो जोडून घ्यायचा याच पद्धतीने. आता जर का तुम्ही हे उलटं सुलटं झालं तर तुमची बाही ओढू शकते आणि तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग अगदी कशीच व्यवस्थित बसणार नाही. तर याच पद्धतीने बाही तुम्ही कटिंग करा. आणि आपला ते 1 2 3 असे 3 व्हिडिओ आपले व्हिडिओचे पार्ट झालेले आहेत कटिंगचे, अगदी मापे घेण्यापासूनचे, कारण पाहिजे तसा रिस्पॉन्स मला तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेला नव्हता. आणि आता खूप दिवस झालं व्हिडिओ टाकूनसुद्धा, कारण झालं असं मधल्या काळामध्ये मला टाईम भेटलाच नाही, खूप सारे ब्लाऊज आणि खूप सारं काम होतं, तर त्याच निमित्ताने व्हिडिओ काही टाकला नाही, क्षमा असावी. आता आपले व्हिडिओ रेग्युलर येणार आहे, तर चला पुन्हा भेटू आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय.